घातक शस्त्रानिशी खंडणी मागून जबरी चोरी करणारा सूरज उर्फ नागेश महानूर याला MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आला आहे.
फौजदार चावडी पोलीस ठाण्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर वय 34 राहणार सळई मारुतीजवळ उत्तर कसबा सोलापूर यास त्याच्या सातत्याने सुरू असलेल्या गंभीर गुन्हेगारी कृत्यांमुळे MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आले आहे. महानूर हा मागील काही वर्षांपासून घातक शस्त्रांच्या जोरावर जबरदस्ती खंडणी, दरोडे, दुखापत, दगडफेक व धमकावणे अशा स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने करत होता. त्याच्या नावावर सोलापूर शहरात तब्बल 6 गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामुळे व्यापारी व नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली असून नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती द्यायला तयार नव्हते. त्याच्या विरोधात यापूर्वीही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. सन 2013मध्ये कलम 107 अंतर्गत, सन 2014मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 56(1) अ ब अंतर्गत तसेच 2017 व 2024मध्ये MPDA कायद्यान्वये कारवाई झाली होती. तरी देखील त्याच्या वर्तनात कोणताही बदल झाला नाही. म्हणूनच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 26 सप्टेंबर रोजी MPDA अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले. त्यानुसार 29 सप्टेंबर रोजी महानूर यास येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा राजन माने, प्रताप पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाटगे, गुन्हे शाखा MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.